Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
नमस्कार, मी प्राध्यापक निलेश वायभासे आपले एसव्हि ऑर्गॅनिक या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. ही सुंदरशी अशी बाग आपल्याला दिसते, सेटिंग आहे सुंदर दिसते. त्यासोबत सोबत जर साईजचा आपण जर विचार केला तर साईज आहे आपल्याला अतिशय अप्रतिम होताना दिसते. तर हे बघा, आपण शिरूर तालुक्यातील गुनाट या गावात आहोत. तर पाहूयात शेतकरी दादा आपल्यासोबत आहेत, जाऊयात आपण त्यांच्याकडे. बाग दाखवण्यापाठीमागे एकच कारण होतं की नेमकं शेतकरी दादांनी काय केले आणि आपल्या बाग या पद्धतीने कसा येईल याच्यावर थोडंसं आपण चर्चा करूयात. नमस्ते, या थोडंसं बोलूयात आपण.
नमस्कार.
सर या. आता सगळी झाडं अशीच आहेत, पण आता प्रामुख्याने तुम्ही या झाडाजवळ थांबलेलाच आहात. तर आज आपल्यासोबत S V agro solution private लिमिटेडचे स संचालक डॉक्टर संदीपकुमार पाटील साहेब पण आहेत, त्यासोबत आपले शेतकरी दादा पण आहेत. नमस्कार शेतकरी दादा, आपलं नाव आणि आपण कोणत्या गावात उभे आहोत एक थोडक्यात सांगता येईल?
बाप्पू जिटे आणि आता आम्ही गुनाटमध्ये.
बाप्पू झिटे साहेब आपल्यासोबत आहेत, गुनाटमध्ये आपण आहोत. तर मी पाटील साहेबाला सांगितलं, पाटील साहेब या बागेसंदर्भामध्ये काय काय यांनी वापरलं असेल या त्यांना एक थोडंसं आपण प्रश्न स्वरूपामध्ये विचारू शकताय.
अं, साहेब, या प्लॉटला आपण नक्कीच एस व्ही तंत्रज्ञानाचा वापर केला असेल, तर याच्यातले कुठले कुठले प्रोडक्ट तुम्ही एस व्ही अॅग्रो सोल्युशनचे किंवा तंत्रज्ञानाचा वापर केला आणि तुम्हाला त्याचा कसा कसा बदल वाटला ते जरा थोडक्यात संपूर्ण महाराष्ट्रातला डाळिंब उत्पादक आपल्याला आज बघतोय आणि तुमचा अनुभव त्यांच्यापर्यंत पोचवूया.
एस व्हीचे भरपूर प्रॉडक्ट वापरतोय आम्ही, तर मला सगळ्यांची नावं सांगता येणार नाहीत, पण एस व्हीचे मिस्टर ग्रीन आम्ही वापरलं. याला ह्या लाईनला शेणखत पण नाही घातलेलं तसं.
बरोबर.
याचा आपल्याला एक बघायचं होतं रिझल्ट कसं काय काय.
हां हां हां
तर ह्या लाईनला शेणखत नसताना पण असं काही जाणवलं नाही की बुवा ह्या लाईनला शेणखत नाही घातलं मग फळं लहान आहेत किंवा चमक नाही.
हां हां बरोबर.
तर ह्या खतामुळं उलट मला तर असं वाटलं की ह्या लाईनला थोडीशी फळांची साईज आणि चमक ह्या शेणखताच्या याच्यापेक्षा पण हे, पण असं वाटायचं पहिले की याला शेणखत नाही घातलं म्हणल्यानंतर हे लाईन फेल होते काय का कमी होते काय.
जास्त आहे. बरोबर. त्याचबरोबर बेसल डोसमध्ये फ्रुटर वापरला असेल तुम्ही, कँटर, त्यानंतर मायक्रोन्युट्रिएंट मायक्रो जी यांचा वापर केला असेल.
हो हो
त्याचबरोबर fifty nine S V एकोणसाठ नावाची बाटली plus sugar bun, sugar bun तुम्ही रिसेंटली सोडला असेल.
S C fifty nine sugar बन आत्ताच सोडले.
शुगर बन नंतर काय वाटलं तुम्हाला, काय जाणवलं?
साईज आणि चकाकी हो एकदम.
चकाकी चांगली झाली. बरोबर. ओव्हरऑल बाग तुमची सगळी एकसारखी डेव्हलप झाले, याच्यामध्ये तुम्हाला राजकुमार जाधव साहेबांचं मार्गदर्शन प्रत्येक टप्प्याला असते, त्यांच्या मार्गदर्शनाखाली चांगल्या पद्धतीने तुम्ही हे डेव्हलप केले.
शंभर टक्के.
ओव्हरऑल तुम्ही कसं काय समाधानी आहात आणि डाळिंब उत्पादकांना तुम्ही काय सल्ला द्याल किंवा यापूर्वीचा अनुभव आणि यानंतरचा अनुभव कसा वाटतोय तुम्हाला?
मी तर पूर्ण टक्के, मी शंभर टक्के समाधानी.
बरोबर. आता <laughs> बरोबर बरोबर बरोबर.
समाधान कुठेतरी थांबवलं पाहिजे माणसाने. अपेक्षा भरपूर असतात, पण कुठेतरी थांबलं पाहिजे. समाधानी राहिलं बरोबर सगळंच भेटतं. सगळंच भेटते, बरोबर.
या तंत्रज्ञानाचा नक्की तुमच्या आयुष्यात फायदा झाला, जसं तुम्ही खर्च केला तसं तुम्हाला मोबदला मिळाला असं वाटतंय,
शंभर टक्के, याच्यात काय ते मात्र शंका नाही.
शंका नाही. हेच या एसव्ही तंत्रज्ञानाचं वैशिष्ट्य आहे की समाधानी शेतकरी हीच आमची ओळख, हेच आम्ही प्रसार प्रचार करत असतो. खरं म्हणजे मातीसाठी भरपूर काम आहे, जेवढं तुम्ही वापरलं त्यातलं सत्तर टक्के सगळं खालीच सोडलाय.
मातीसाठी हो.
फिफ्टी नाईन जमिनीत सोडायचं आहे, फ्रुटर जमिनीत टाकायचं आहे, कँटर जमिनीत टाकायचं आहे, ग्रीन जमिनीत टाकायचं आहे, म्हणजे जमीन पैलवान झाली तर नक्कीच उत्पादनात वाढ होते.
आहे नाही,
आणि ह्या प्लॉटचं वैशिष्ट्य म्हणजे तुम्ही बघू शकता चुनखडीयुक्त जमीन आहे आणि चुनखडीयुक्त जमिनीमध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीचा प्लॉट विकसित करण्याला आज हे शेतकरी बांधव यशस्वी झालेत. म्हणजे जमीन जरी प्रॉब्लेमॅटिक असली तरी उत्पादन चांगलं देणारं हे तंत्रज्ञान आहे आणि ह्या तंत्रज्ञानासोबत त्यांची मेहनत, योग्य वेळेला योग्य काम, शेतकऱ्यांनी हे सुद्धा लक्षात ठेवलं पाहिजे की राईट टाईम राईट ऑपरेशन जर केलं तरच आपण यशस्वी होऊ शकतो किंवा त्याचे रिझल्ट चांगले येऊ शकतात.
बरोबर.
तर त्यांनी ते वेळोवेळी फॉलो केलं आणि असंच हजारो लाखो डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांना यशस्वी करण्याचा आमचा मानस आहे. त्यातले तुम्ही एक आहात भाग्यवंत. तर तुम्ही समाधानी आहात. महाराष्ट्रातला शेतकरी कॅमेऱ्यात बघून सांगा, तुम्ही त्यांना काय सांगाल, हे तंत्रज्ञान वापरावं आणि काय करावं?
शंभर टक्के. मी तर सगळ्यांनाच म्हणून डाळिंब उत्पादक आणि दुसरं ऊसाला पण चालत असेल तर तुम्ही त्याच्यावर पण प्रयत्न करा.
बरोबर. नाही, या तंत्रज्ञानाचं वैशिष्ट्य आहे की मातीत येणारं प्रत्येक पिकाला हे चांगलं काम करतं.
शंभर टक्के.
नक्कीच.
डाळिंबच नाही पण डाळिंब सोडून इतर पिकाला सुद्धा वापरावं असं मी तर सांगतो.
Thank you, thank you so much. धन्यवाद.
अं, सर अं, थोडक्यात असंही म्हणेल मी, जसं त्यांनी सांगितले इतर पिकांना वापरणं गरजेचं आहे, तर आपण ऊसावरती कसं काम करतो, कांद्यावरती कसं काम करतो थोडक्यात सांगाल.
हां, हो. मातीत येणारं प्रत्येक पीक म्हणजे कोथिंबीरीपासून नारळाच्या झाडापर्यंत प्रत्येक पिकात आपण काम करतोय. संपूर्ण महाराष्ट्र आहे, कर्नाटक आहे, आता राजस्थान, गुजरात, मध्य प्रदेशमध्ये पण आपण काम वाढ चालू केलेलं आहे. आणि ऊसामध्ये आपण आज एवढं यशस्वी झालोय कारण महाराष्ट्रातली जमीन नापिकतेकडे वळले म्हणण्यापेक्षा नापीक झालेली आहे असं म्हणायला काही अवघड ठरणार नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये कांदाचं विक्रमी उत्पादन आपण काढलेलं आहे, ऊसामध्ये विक्रमी उत्पादन काढलेलं आहे. इवन द्राक्षामध्ये सुद्धा उत्पादन खर्च कमी करून म्हणजे तीस तीस टक्के उत्पादन खर्च कमी करून उत्पादन वाढवण्यात आपण यशस्वी झालेलो आहे. अशा सगळ्याच पिकामध्ये एक सक्सेस स्टोरीज आज आपल्याकडे आहेत. प्रत्येक भागात ज्या भागात ज्या जे पिकते त्या भागात यशस्वीरित्या शेतकऱ्यांना मार्गदर्शन करून त्याचा आर्थिक नियोजन सांभाळून आपण उत्पादन वाढीसाठी नक्कीच काम केलेलं आहे. आणि असं तंत्रज्ञान आहे जे की मातीला समृद्ध करतं आणि शेतकऱ्याला सुद्धा समृद्ध करतं. तर मनापासून धन्यवाद सर्वांचं. Thank you so much.
धन्यवाद, धन्यवाद sir.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.